त्याच्यानंतर एक बैठक झाली आणि या बैठकीत नवं ट्रान्सपोर्टाचे टायमिंग लागून एक बैठक ऑफिस ऑफ डेप्युटी किरेक्ट कमिचरी आणि त्याच्यानंतर मिनिट्स जे असा ते डायरेक्टर ऑफ मायन्स अँड जिओलॉजी पावलेले असा या संदर्भात जे टायमिंगचा वेळ धर धरला ती सकाळी साडेपाच ते रातचे दहापर्यंत असे त्यांनी टाईम सजेस्ट केला आता पळया सरकार आणि मयन्स आणि जिओलॉजी कोर्टाचे सगळे मान्यता वगैरे घेऊन ते टायमिंग प्ले करतात काय कळलं मुख्यमंत्र्याकडे केले हय आम्ही उलाख केले की जे रातचे जे टायमिंग आहात ते लोकांना प्रसंत ना आणि विरोध जातो आणि तो विरोध झाल्यानंतर ते बदल झाले सो विरोध जाता म्हणजे जे जा, जा कोण स्थानिक शेतकरी जे असा त्यांच्या जा जे आपले कन्सर्न ते थंय रेज केल्ले असा हा अर्थ की ज्या शेतकारांना कॉम्पेन्सेशन त्यांच्या म्हणण्यानुसार आणि त्यांच्या इच्छेनुसार ते त्यांनी तांकां मेळना म्हणून ते थोडोसो विरोध झाला इन्स्पेक्शन थोड्याशा भीत भी जे कोण सहमत असा त्यांनी ऑलरेडी घेऊ स्टार्ट केले असतात इंस्पेक्शन झाले त्यांना सगळ्यांक कन्सन घेऊ ना तसे ना तसं विषय काय ना जो रूट गेली कितलीशी वर्षा डेम्पो मैलिंग चलताले तो तोच रूट सेम रूट हा सगळ्यां विश्वासात घेऊन किंवा सगळ्यांचे जा मत जाणूनच ट्रान्सपोर्ट परत चालू केला काही लोकांनी जो विरोध दाखल तो फक्त आपले मागण पूर्ण जसं त्यांची डिमांड आता मॉबातला मिळप मेळाना म्हणून त्यांच्या विरोध दर्शवलेला ज्या रुटाचे एन्वयमेंट क्लिअरंस अर्धे शेत असं जे एरमेंट क्लिअरन्स घेतलेले कसे त्यांना प्रमेशन मिळते त्या रुटात कंपनीन सगळं अभ्यास करता असा रूट त्याच रुटाचे के आणि एनारमेंट क्लिअरसुद्धा मेट असा सगळ्या लोकांना ग्रामस्थांना प्रयत्न कंपनी केंद हिअरींग अस थर त्या त्या उद्भव ना म्हणून ते प्रश्न परत परिय करत होता आता ई सी दिवच्या पहिली आपलं जर हे विषय जर थं ॲड्रेस झाला तर आमचा त्या शेतातल्या रस्त्यात विरोध अस कंपनी उड्या हॉड इन अदर म्हणजे केव्हा सरकार हा मान्यता काय ना या सुद्धा एक प्रश्न चिन्ह असतो त्या टायमार कोणी थंजर आपला विरोध असा तो त्या कोणी

पण जो रूट पहिलीपासून जी कंपनी वापरताच रूट सेम रूट ऑब्जेक्शन जात सांगले हा रिझन किंवा जे शेतकार आहात जे मालक असा त्यांना इच्छा असा त्या प्रमाणे त्यांशन मिळणार म्हणून कदाचित हा खरंच डायरेक्टली नकळून त्यांचे विचार असतो कदाचित त्यांचे विचार तसे असू शकता मॅटर कॉम्पेन्सेशन मिळप

चलता त्यांचे एक लोकेशन डायरेक्ट जे लोडींग पॉईंट असता त्या लोडिंग पॉइंटातचं जर पावतो महिनिंग पॉइंटाचे प्रोडक्शन प्लांट हे असता एरिया थंयसून जर डायरेक्ट डिस्पेच पॉइंटाचे जर खंय तरी पब्लीक एरियेसून पडटा हे दिवपाचें आमचे काम सरकार करता सरकार ठरता माइन्स एन्ड जिओलॉजी ते स्टडी करून ठरता आणि त्यामुळे पर ते सगळे योगांशी गटता आणि आंतरिक कॉरिडॉर कॉरिडॉर करतले असे आश्वासन दिले त्यांनी रन आमच्या सरकार तसा विचार करत होतं पण तुमका दिसतो असं आज कारण आता पात्या वैयक्तिक मत कशे असा बारीक तिथेजना पायनिंग एरिया बारीक सगळा आहे आणि एखादे एरिया जर लोडिंग पॉइंट जो असता तो फक्त नदीच्या काटीत असतो किया थंच त्यांना बोट लोडींग बार्थ लोडींग कर आणि अशा एरियेचे समजा थोडासा जर भाग गावांसून वति पब्लीक रोडांसून वयत ते अलाव करत ना करप आणि ते कितपर्यंत लोकांना धोकादायक असू शकता हे पोज ते एसी देतात सगळ्या गोष्टी मॅन्स डिपार्टमेंटानं महिनिंग ऑलरेडी ऍक्टिव्हिटीज चालू तो ट्रान्सपोर्ट कंप्लीट बंद झाला असो बी ना रातचो ट्रान्सपोर्ट बंद जल दिसाचो ट्रान्सपोर्ट चालू असा लोकांक त्रास म्हणून जे सजेशन आम्ही दिले त्या पद्धतीन रातचो ट्रान्सपोर्ट बंद झाला असा दिस जो ट्रान्सपोर्ट तो चालू असा पण त्यांच्या प्रोडक्टिव्हिटी त्यांच्याने जे प्रयत्न केले आहात की नंबर ऑफ ट्रीप्स वाढवून हे टायमिंग थोडेसे वाढवून देतले का ना हे अँड डिपार्टमेंट ठरतले आणि दू ना त्याच पद्धतीने त्यांना चलोवचे पड ते व्हायेबल जातले ना जातले ते डिपार्टमेंट ठरवले